आजची कहाणी आहे एका तरुणाची, ज्याने आपल्या कुटुंबातील चार सदस्यांना निर्दयीपणे ठार मारलं, ते देखील एका गेमिंग प्लॅटफॉर्मवर लाईव्ह येऊन. जुलै दोन हजार एकोणीस मध्ये गेमिंग प्लॅटफॉर्मवर बारा लोक एकत्र होते आणि अचानक एका वापरकर्त्याने एक भयानक संदेश पाठवला, आज मी माझं कुटुंब ठार मारणार आहे. सुरुवातीला लोकांना याची गांभीर्याने दखल, पण काही वेळाने त्याने एक फोटो अपलोड केला. एका महिलेच्या चेहऱ्यावर रक्ताचे डाग होते. संदेशात लिहिले होते, ही माझी आई आहे. आता गोष्ट गंभीर होऊ लागली. काही वेळाने दुसरा एक फोटो आला, त्यामध्ये त्याची आजी दिसत होती. हा सर्व प्रकार स्क्विड गेम पेक्षाही भयानक होता. स्क्विड गेम मध्ये तरी लोक पैशासाठी नाईलाजाने खेळत होते, परंतु हा तरुण अगदी क्षुल्लक कारणासाठी आपल्याच कुटुंबाला विनाकारण मृत्यूच्या गर्देत ढकलत होता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी तीनशे दोन मध्ये. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि जर बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि जर व्हिडिओ आवडलाच तर शेअर करायला विसरू नका. Menhaz हे नाव तुम्ही ऐकणार आहात, पण दोन हजार एकोणीस पूर्वी कोणालाच याची कल्पना नव्हती. तो कॅनडामधील एक सामान्य तरुण, टोरंटोमध्ये राहणारा, कुटुंब साधं, मध्यमवर्गीय आणि संस्कार शिस्तीचं. मेनहाजच्या कुटुंबाची माहिती थोडक्यात घेऊया. मेनहाजच्या कुटुंबामध्ये त्याची आई मुमताज बेगम, वडील मोनरिज, बहीण मेलेजा आणि आजी फिरोजा. कुटुंब बांगलादेशपासून कॅनडामध्ये स्थलांतरित झालेलं. सर्वांनी टोरंटोमध्ये नवीन आयुष्य सुरू केलं होतं. Menhaz हा कुटुंबातील मोठा मुलगा, बहिणीपेक्षा दोन वर्ष मोठा. सगळ्यांना वाटत होतं की तो इंजिनिअरिंग शिकतोय, लवकरच ग्रॅज्युएट होणार. कुटुंबाचा अभिमान आणि समाजातील सन्मान सगळं एकदम वरती आलं होतं. पण या साध्या चेहऱ्यामागे दडलं होतं काळं सत्य. मेनहाजचं कुटुंब समजत होतं की तो यॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये इंजिनिअरिंगच्या वर्गामध्ये शिकतो, पण प्रत्यक्षात तो कॉलेजमधूनच नाही. त्याच्या दिवसाची घालवणूक होती गेमिंग आणि ऑनलाईन कम्युनिटीवर वेळ घालवणं, आणि त्याचं गेमिंगचं जग होतं डिस्कॉर्डवर. डिस्कॉर्ड हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म जिथे गेमर्स आपापसात संवाद साधतात. परफेक्ट वर्ल्ड वाईड हे त्यांचं स गप्पा मारायचं सर्व्हर. तुम्ही भारतात बसून लंडन, अमेरिकेतील गेमर्सशी संवाद साधू शकता. मेनहाजने परफेक्ट वर्ल्ड वाईड सर्व्हरवर लॉग इन केला. तिथे त्याने लिहिलं, मी माझं संपूर्ण कुटुंब ठार करत आहे, आणि फोटो टाकले ज्यात त्याची आई मुमताज बेगमचा मृतदेह दिसत होता. सर्व्हरमधील लोकांची पहिली प्रतिक्रिया होती, हा जोक आहे का खरं? परंतु जसजसे फोटो येत गेले तसतशी भीती वाढू लागली. दुसऱ्यांदा फोटो आला तो फिरोजा बेगमचा, जी त्याची आजी होती. सर्व्हरमधील लोकांमध्ये घबराट निर्माण झाली. हे फोटो इंटरनेटवर कुठेतरी सापडतील का की प्रत्यक्षात घडलेलं आहे? सर्व्हरमधील सदस्यांनी, ज्यात निकोल नावाचा एक मुलगा होता जो क्रिमिनल जस्टिस विद्यार्थी होता, त्याने फोटो रिसर्च सर्च केला. परिणाम शून्य. याचा अर्थ हे फोटो कुठेतरी इंटरनेटवर घेतलेले नसून हे प्रत्यक्षात घडलेलं आहे. सर्व्हरमधील लोक जगभरातील होते. America, Egypt, Somalia, Belgium, Costa Rica. त्यांनी मेनहजचा संपूर्ण पत्ता मिळवण्यास सुरुवात केली, पण डिस्कॉर्डवर त्याचं नाव फक्त Menhaz इतकंच होतं. लोक घाबरले. काहींना वाटलं की अजून बळी जाऊ शकतात. मेनहजने सांगितलं, मी पुढच्या काही तासात वडील आणि बहिणीला देखील ठार करणार आहे. सर्व्हरमधील सदस्यांनी ज्युनियर नावाच्या सदस्याला संपर्क केला, जो कोस्टारिकामध्ये होता. त्याने त्याने मेहनजला मेसेज केला आणि शेवटी मेहनजने कबूल केलं, हो, मी हे कृत्य केलंय. आणि त्याने धमकीची पुढच्या बळींची देखील सूचना दिली. निकोल आणि इतर सदस्यांनी मेहनजच्या I P ट्रेसिंगचा प्रयत्न केला. प्राथमिक माहिती मिळाली की ईस्टर्न स्टँडर्ड टाइम टोरंटो परिसराचा आहे, पण I P फक्त अंदाज येऊ शकतो, नेमका पत्ता नाही. त्यानंतर ऑस्टिन नावाच्या सदस्याला संधी मिळाली. Menhaz गेमिंगमध्ये लॉग इन झाला होता आणि I P अधिक बारीक ट्रेस झाला. तो टोरंटोमधील एका विशिष्ट इमारतीपर्यंत पोहोचला. सर्व्हरमधील सदस्याने घराच्या भाड्याचा नंबर शोध घेतला, पण हे फसवे ठरले. तो नंबर होता इंटरनेट प्रोव्हायडर सर्व्हिसेसचा. मेहनजने आणखी फोटो टाकला बहिणीचा, तिचा देखील मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात होता. सर्व्हरमधील लोकांनी अजून प्रयत्न केला आणि शेवटी सेंट पॉलमध्ये असलेल्या एका सदस्याने पोलिसांना संपर्क केला. टोरंटो पोलिसांनी डिस्कॉर्डला इमर्जन्सी रिक्वेस्ट केली आणि मेहनजचा I P मिळवला. इंटरनेट सर्व्हर प्रोव्हायडर रॉगर्स याने मेहनजचा पत्ता दिला आणि मेहनजच्या घरी पोलीस धडकले. अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणीसला पोलिसांनी मेहनजच्या घरावर छापा टाकला. घराच्या बाहेर शांतता होती, सुरक्षितताची भास होता. आतमध्ये जे होते त्याला पोलीसही पाहून थक्क बसले. पोलिसांनी घरात प्रवेश केला तर आई मुमताज, वडील मोनिरज, बहीण मेलेजा आणि आजी फिरोजा यांचे मृतदेह पडलेल्या अवस्थेत होते. ही दृश्य इतकी भीषण होती की प्रत्येक पोलिसाच्या चेहऱ्यावर भीती आणि शोक स्पष्ट दिसत होता. पोलिसांनी मेहनजला तात्काळ अटक केली. त्याने कबुली दिली, मी चार सदस्यांना ठार केले. त्याने कुठलाही ठोस हेतू सांगितला नाही, फक्त कबुली दिली. याच दरम्यान डिस्कॉर्डवरच्या गेमर्सनी पाहिलं, मेहनजने शेवटचा मेसेज पाठवला होता, Police are here, good bye. Mehnaz याच्या कुटुंबाची पार्श्वभूमी काय होती ते नेमकं पाहूयात. मेहनजच्या आईवडिलांनी एकोणीसशे ऐंशीच्या उत्तरार्धात बांगलादेशमधून कॅनडा स्थलांतर केलं. मोनिरज जमान आणि मुमताज बेगम यांनी टोरंटोमध्ये नवजीवन सुरू केलं होतं. मेहनजचा जन्म झाला एकोणीसशे शहाण्णवला, तर त्याच्या बहिणीचा मेलेजा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जन्म झाला. आसपासच्या लोकांनी मेहनजला गोल्डन चाइल्ड म्हटलं. शेजारी म्हणाले, तो अगदी शांत आणि साधा मुलगा वाटायचा, परंतु त्याची मानसिक अवस्था अत्यंत खोल दडली होती. त्याने कॉलेज सोडलं, कुटुंबाला खोटं सांगितलं आणि अचानक भीषण कृत्य केलं. मेहनजने डिस्कॉर्डवर लिहिलं होतं, हे तीन वर्षापासून माझ्या योजनेत होतं. मी माझ्या आई वडिलांना अपयशाचे दुःख नको देण्यासाठी ते केलं. मी भ्याड आहे, नास्तिक आहे, मला मृत्यूनंतर काही नाही वाटत. त्याने स्वतःची भीती, अपयशाच्या भावना आणि कुटुंबाला दुःख न देण्याच्या भावना स्पष्ट केल्या होत्या. मेहनजला न्यायालयात हजर करण्यात आले. त्याला नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये जन्मठेपेची चाळीस वर्षांची शिक्षा झाली आणि पॅरोल देखील मिळणार नाही. त्याने कोर्टात म्हटलं, मी जे केलं त्याबद्दल मी खूप दुःखी आहे. माझ्या कुटुंबाच्या मित्रांना आणि लोकांना दिलेल्या त्रासाबद्दल मी क्षमस्व आहे. मेलजा जमान, जी मेहनज जमानची बहीण आहे, तिची मैत्रीण एफिना म्हणाली की मी कधीच कल्पना केली नव्हती की माझ्या सर्वोत्तम मित्रासाठी विक्टिम इम्पॅक्ट स्टेटमेंट लिहावं लागेल. मी अजूनही त्याच्या भीतीने सार्वजनिक ठिकाणी घाबरते. आता पाहूया या घटनेमागील मानसिक आणि सामाजिक स्थिती. मेहनतच्या क्रियांचं कारण पूर्णपणे स्पष्ट झालं नाही, पण डिस्कॉर्ड वरच्या मेसेजमध्ये असं दिसून आलं की त्याला स्वतःचं अपयश, भीती आणि जीवनाबद्दल असंतोष होता. मी भ्याड आहे, मी नास्तिक आहे, मला मृत्यूनंतर काही वाटत नाही, आई वडिलांचे अपयश पाहू शकत नाही, हे सर्व त्याने लिहिलं होतं. मित्रांनो, ही विचारसरणी मानसिक आरोग्याच्या गंभीर समस्येची ओरखड दाखवते. एकटेपणा, अपयशाची भीती आणि समाजातील अपेक्षा या सगळ्यांनी त्याला असं टोकाचं पाऊल उचलायला भाग पाडलं. डिस्कॉर्डच्या सदस्यांच्या चपळतेमुळे त्याचा शोध लागणं शक्य झालं. येथील सामान्य गेमर्स, जगभरातून आलेले लोक ज्यांना फक्त Menhaz नाव कोण माहीत होतं, निकोल, ऑस्टिन आणि ज्युनियर सारख्या सदस्यांनी त्याचा I P address trace केला, पेपाल तपासणी केली आणि पोलिसांना संपर्क करून त्याचा मागोवा घेतला. मित्रांनो, हा एक उदाहरण आहे की ऑनलाईन समुदाय फक्त गेमिंगसाठी नसतो, तर कधीकधी जीवन वाचवण्याचं साधन देखील ठरू शकतो. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, गंभीर गुन्ह्यातील कडक शिक्षा आणणं आवश्यक आहे, पण त्याचबरोबर मानसिक आणि आरोग्यावर लक्ष देखील तितकेच महत्त्वाचं आहे. यातून आपल्याला काय शिकायला मिळाले? मानसिक आरोग्य आणि एकटेपणा कधीही दुर्लक्षित करू नका. ऑनलाईन जगात आपले मित्र किंवा ओळखीचा एखादा व्यक्ती धोक्यात असेल तर त्वरित योग्य तंत्रज्ञान आणि पोलिसांच्या मदतीने त्याचा संपर्क करा. भीती, अपयश आणि समाजातील अपेक्षांमुळे टोकाचे निर्णय घेण्यापेक्षा संवाद, मदत आणि सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. ही कथा आपल्याला दाखवते की काही वेळा अगदी एक साधा तरुण, साधं कुटुंब आणि काही तासात चुकीचा निर्णय किती भीषण परिणाम निर्माण करू शकतो. मित्रांनो, ही होती Menhazची कहाणी. जर तुम्हाला आमचा कंटेंट आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या क्राईम स्टोरीसह. धन्यवाद.